आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा 100 हेडलाईन्समधून. मुंबई पोलिसांकडून सत्याच्या मोर्चाच्या आयोजकांवरती गुन्हा दाखल. प्रतिबंधात्मक आदेशांचं उल्लंघन केल्याबद्दल आणि बेकायदेशीर सभा आयोजित केल्याविषयी गुन्हा दाखल. निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढला म्हणून आमच्यावरती गुन्हे दाखल, तर सरकारचं डोकं ठिकाणावरती आहे का? गुन्हे दाखल केल्याच्या नंतर आमदार Rohit Pawar यांची एक्स पोस्ट. ज्यांची नोट चोरी बंद झाली तेच वोट चोरी म्हणतात. पराभव दिसत असल्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांची विरोधकांवर टीका. भाजपच्या कालच्या मूक आंदोलनाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. बेकायदेशीर जमाव जमवणं आणि पोलिसांच्या आदेशांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती. पुढील आठवड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडतील. रायगडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र निवडणूक लढवेल. दोन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांमध्ये एक बैठक देखील पार पडली आहे. शिंदेंच्या शिवसेनेला शह देण्यासाठी ही युती झाल्याची चर्चा होती आहे. नांदेडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची स्वबळाची तयारी. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडलाय. भाजपची आवाज मुंबईकरांचा, संकल्प भाजपचा मोहीम. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी मरीन ड्राईव्ह परिसरामधल्या नागरिकांसोबत संवाद साधलाय. जळगावच्या पाचोऱ्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा. बंडखोरांना पुन्हा एकदा पक्षात घेतल्यामुळे शिवसेना आमदार किशोर पाटील यांची भाजपवरती टीका. उद्धव ठाकरेंचा 5 ते 8 नोव्हेंबरच्या दरम्यान मराठवाडा दौरा. नुकसानग्रस्त भागाची Uddhav Thackeray पाहणी करतील. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये आज सेना भवनात विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं ठाकरे मार्गदर्शन करणार असल्याची माहिती आहे. 5 नोव्हेंबरला नगरपालिका निवडणुका जाहीर होतील. माजी गृहमंत्री Dilip Walse Patil यांनी ही माहिती दिली आहे. तर 15 डिसेंबरला जिल्हा परिषदेसाठी आणि 15 जानेवारीला महानगरपालिकांसाठी मतदान होणार असल्याचं Dilip Walse Patil यांचं वक्तव्य. यवतमाळमध्ये जिल्हा परिषदेचे 62 गट आणि पंचायत समितीच्या 124 गणांचा प्रारूप आरक्षण घेण्यात आलेले आक्षेप हे फेटाळण्यात आले. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पार पडलेल्या सुनावणी आरक्षण हे जैसे थे ठेवण्याचा निर्णय देखील झालेला आहे.
नाशिकमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उदय सांगळे आणि सुनीता चारोस्कर यांची पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली. पक्षविरोधी भूमिका घेत असल्यामुळे या दोघांवरती ही कारवाई झालेली आहे. विठुरायाच्या पंढरीमध्ये आज कार्तिकी एकादशीचा उत्साह. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा पार पडली आहे. विठ्ठलाच्या पूजेचा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह दर्शन रांगेमधील पहिले मानाचे वारकरी दाम्पत्य देखील सहभागी झाले होते. नांदेडमधल्या पोटा गावचे रामराव वालेगावकर आणि सुशीलाबाई वालेगावकर हे या मानाचे वारकरी दाम्पत्य ठरले आहे. Pandharpur मध्ये Eknath Shinde यांनी टाळ मृदुंगाच्या गजराचा आनंद घेतलाय आणि ठेका देखील धरलाय. शिंदेंसह शिवसेनेचे इतर मंत्री देखील वारकऱ्यांच्या सोबत विठू नामाच्या गजरामध्ये दंग झाले. कार्तिकी एकादशीच्या महापूजेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संतांचं पूजन केलंय. शिंदेंनी केलेल्या पूजनाच्या नंतर संतांशी मनमोकळा संवाद देखील साधलाय. Pandharpur मध्ये एकादशी सोहळ्याला चंद्रभागेच्या तीरावरती भाविकांची मोठी गर्दी. भल्या पहाटेपासून स्नानासाठी भाविकांनी गर्दी केली. रायगडाची दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिरामध्ये कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने यात्रेला सुरुवात झाली आहे. पालखीच्या नगर प्रदक्षिणेला भाविकांची मोठी गर्दी. मंदिराभोवतालच्या चारही डोंगरांना ही प्रदक्षिणा घातली जाते. अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यामध्ये 11 दिवसांपासून वंजारी समाजाच्या वतीनं आंदोलन केलं जात होतं. मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आश्वासनाच्या नंतर प्रश्न मार्गी न लागल्यामुळे या समाजानं पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. पुण्यामधल्या जैन बोर्डिंग उद्यापासून पुन्हा एकदा सुरू होत आहे. जमीन विक्रीचा करार रद्द झाल्याच्या नंतर हे बोर्डिंग पुन्हा एकदा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसचा 50वा वाढदिवस साजरा करण्यात आला. रेल्वे कर्मचाऱ्यांनी पूजा करत आणि केक कापून हे सेलिब्रेशन केलंय. गाडीचा प्रवास असाच अविरतपणे सुरू राहू दे अशी कर्मचाऱ्यांची प्रार्थना. ठाणे नवी मुंबई कल्याणच्या वेशीवरती बिझनेस हब तयार होणार आहे. बीकेसीच्या धर्तीवरती ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल या महानगरपालिकांच्या वेशीवरती बिझनेस हब विकसित केलं जाईल. सिडकोच्या खारघर इथल्या प्रस्तावित कॉर्पोरेट पार्कला ते जोडलं जाईल. लोणार सरोवरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मासे आढळत आहेत. सरोवरामधील पाणी हे अल्कधर्मी असल्यामुळे कुठलाही सजीव या पाण्यामध्ये जगू शकत नाही. त्यामुळे सरोवराची जैवविविधता धोक्यात आल्याची चर्चा आहे. मासे प्रयोगशाळेमध्ये पाठवून आता अहवाल देखील मागवण्यात आलाय. पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचं मनसेकडून मोफत स्क्रीनिंग. राज ठाकरेंनी विभाग प्रमुखांनी चित्रपट स्क्रीनिंग करण्याच्या सूचना दिल्याची माहिती आहे.
अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यामधील कळस गावामध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. सरकारचं शेतकऱ्यांकडे लक्ष नाहीये. सोयाबीनचा भाव 5328 क्विंटल असताना शेतकऱ्यांना 3000च्या दरानं तो विकावा लागतोय. त्यामुळे शासनानं तातडीनं शासकीय खरेदी केंद्र सुरू करावेत, अनिल देशमुख यांची मागणी. यंदा नोव्हेंबर महिना पावसाचा असेल तर किमान सरासरी तापमान हे तुलनेमध्ये अधिक राहण्याची शक्यता आहे, भारतीय हवामान विभागाचा अंदाज. बुलडाण्याच्या मोताळा तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय. शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय, जनजीवन विस्कळीत. हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस, शहरासह ग्रामीण भागामध्ये पावसाची हजेरी. सोयाबीन, कापसासह इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची शक्यता आहे. गोंदियाचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिलं. गोंदियामध्ये भाजपचे आमदार संजय पुराम यांनी शेतामध्ये जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याचे आदेशही त्यांनी दिलेले आहेत. वाशिममध्ये आंबा फळबागांवरती कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढला. फळबागा वाचवण्यासाठी आता शेतकऱ्यांनी धडपड करायला सुरुवात केली आहे. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं फवारणी देखील केली जाते आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यामधल्या सायगाव, गोपाळवाडी, शंकरपूर, शिल्लेगाव, बुटेगाव, वैजनापूर, सायगाव या भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय. अतिवृष्टीमुळे शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. अतोनात नुकसान देखील झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यामध्ये सततच्या पावसामुळे शेतकरी संकटात आहे. कापूस, मका या पिकांचं मोठं नुकसान झालं, त्यामुळे आर्थिक फटका बसला आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाच्या निषेधार्थ बीडमध्ये सोमवारी बाह्य रुग्ण विभाग बंद ठेवला जाईल. तर मागण्या मान्य न झाल्यास मंगळवारपासून सगळ्याच सेवा बंद ठेवणार, इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षांची माहिती. कोल्हापूरमधील कॉम्रेड उदय नारकर यांना जीवे मारण्याची धमकी. दौलत साखर कारखान्याच्या संबंधित आंदोलन केल्यामुळे ही धमकी आल्याचा नारकर यांचा दावा आहे. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंचा नातू शिवम पाटीलसह 8 जणांवरती गुन्हा दाखल. कंपनीच्या शेअरमध्ये भागीदारी करूनही रक्कम न दिल्यामुळे फसवणुकीचा गुन्हा. महाराष्ट्र केसरी Sikandar Shaikh अवैध पिस्तूल विक्रीच्या प्रकरणी त्याला अटक झाली आहे. या कारवाईच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामधील पैलवान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देतील. उत्तर भारतामधील पैलवानांच्या छाताडावरती बसण्याचं काम सिकंदरनं केलं, त्यामुळे त्याला अडकवलं गेलं असा पैलवानांचा दावा आहे. पवई ओलीस प्रकरणामधील रोहित आर्यच्या स्वभावाचा मुंबई पोलीस अभ्यास करतील. पोलिसांशी फोनवरती बोलत असताना रोहित आर्य हा चिंताग्रस्त दिसत होता.
मनसे शहर प्रमुख मारहाणीच्या प्रकरणी शिंदे गटाच्या 8 जणांवरती गुन्हा दाखल. महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोगावले समर्थकांनी मारहाण केल्याचा पंकज उमासरे यांचा दावा आहे. सोलापूरमधल्या विजापूर रोडवरील ज्वेलर्सच्या दुकानामध्ये फिल्मी स्टाईल दरोडा पडलाय. पिस्तुलीचा धाक दाखवत सोनं देखील लुटलं. पोलिसांकडून या दरोडेखोरांचा शोध सुरू आहे. सांगलीमध्ये रील्स बनवण्यासाठी विनापरवाना तलवार बाळगल्याच्या प्रकरणी एका अल्पवयीन मुलावरती गुन्हा दाखल झालेला आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई केली. नंदुरबारमध्ये शहादा तालुक्यात गायीच्या गोठ्यातून बनावट दारूचा साठा जप्त. कुणालाही संशय येऊ नये म्हणून हे दारू तस्कराने अनोखी शक्कल लढवली, पण पोलिसांनी 5 लाख रुपयांचा दारूचा साठा जप्त केलाय. धाराशिव जिल्ह्यामधल्या राष्ट्रीय महामार्गावरती जॅक टाकून अडवून प्रवाशांना लुटणारी टोळी गजाआड झाली आहे. धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली. 2 जणांना अटक झाली आहे. 4 जणांचा शोध सुरू आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यामधल्या मेंडदी या गावामध्ये वृद्ध दाम्पत्याचा कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडला. हत्या झाल्याचा देखील संशय व्यक्त होतोय. फॉरेन्सिक टीमकडून सध्या तपास सुरू आहे. पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरामध्ये अपघात झालाय. दोघांचा मृत्यू झालाय. एक जण गंभीररित्या जखमी आहे. कार वेगानं खांबाला धडकली आणि त्यामुळे हा अपघात झाला. पुणे बेंगलोर महामार्गावरती दुचाकीचा अपघात. महामार्गावरच्या खड्ड्यांमुळे दुचाकी घसरली. या घटनेमध्ये महिला आणि पुरुष जखमी झाले. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही घटना कैद झाली आहे. यवतमाळच्या गुंज या ठिकाणी पुसद माहूर रोडवरती भरधाव ट्रक थेट गुंज बस स्टॉप जवळच्या एका किराणा दुकानामध्ये शिरला. सुदैवाने एका व्यक्तीचा जीव प्रसंगावधान राखल्यामुळे अगदी थोडक्यात बचावला. अपघातामध्ये दुकानासह 2 दुचाकींचा चुराडा झालेला आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. ठाण्यावरून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या कॅडबरी उड्डाण पुलावरती कंटेनरचा अपघात झालाय. वाहन चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा कंटेनर दुभाजकाला धडकला. वाहन चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. भंडाऱ्यामध्ये एअरगननं फायरिंग करत हरणाची शिकार करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. या अज्ञात शिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. नागपूरमध्ये गाडीवरून जात असताना 2 तरुण गळ्यात विषारी साप घालून जात असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पोलिसांकडून या तरुणांचा शोध सुरू आहे. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी राज्यामधून गरिबी हटवण्यात आल्याची घोषणा केली. मात्र ही घोषणा फसवी असल्याची टीका करत काँग्रेसच्या नेतृत्वामधील UDFच्या अधिवेशनावरती बहिष्कार.
विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज बिहारचा दौरा. आरा शहरामध्ये मोदींच्या जाहीर सभांचं देखील आयोजन. एनडीएच्या कालामध्ये बिहारचा मोठ्या प्रमाणावरती विकास झाला. बिहारमधील विधानसभा प्रचाराच्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान. तर पुन्हा एकदा नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील असा विश्वास देखील फडणवीसांनी व्यक्त केला आहे. बिहारमधून इतर राज्यामध्ये जाणाऱ्यांच्या संख्येत घट झाली आहे. बिहारमध्ये रोजगार निर्मितीमध्ये वाढ झाली असा देखील दावा फडणवीसांनी केला आहे. देशाबाहेरचा तजाकिस्तानमधला एकमेव भारतीय एअरबेस बंद होण्याच्या मार्गावर आहे. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी एक्स पोस्ट करत सरकारवरती टीका केली आहे. उत्तर अमेरिकेच्या मेक्सिको शहरामधल्या एका दुकानामध्ये स्फोट झाला. 22 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. पूर आणि भूस्खलन यामुळे व्हिएतनाममधली परिस्थिती ही नियंत्रणाच्या बाहेर गेली आहे. पुरामुळे 15 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर 50 पेक्षा अधिक नागरिक हे बेपत्ता आहेत. प्रशासनाकडून अद्यापही बचाव कार्य सुरू आहे. ब्रिटनच्या कॅम्ब्रिज शायरमध्ये चालत्या ट्रेनमध्ये चाकू हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये 10 जण जखमी झालेले आहेत. त्यातल्या 9 जणांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. तर हा हल्लेखोर सध्या पोलिसांच्या तावडीत सापडलाय. किंग खान शाहरुख खान याचा 60वा वाढदिवस आहे. मन्नत बंगल्याचं काम सुरू आहे, त्यामुळे शाहरुख हा कुटुंबीय आणि जवळच्या मित्रांच्या सोबत अलिबागच्या घरी वाढदिवस साजरा करेल. इस्रोकडून CMS-03 या उपग्रहाचं आज अंतराळामध्ये प्रक्षेपण होईल. ज्या रॉकेटच्या माध्यमातून हा उपग्रह अवकाशामध्ये पाठवला जाईल त्याचं नाव बाहुबली असं ठेवण्यात आलंय. न्यूयॉर्कमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील व्हिलेज हॅलोवीन परेडचं आयोजन. हॅलोवीन आणि मायकल जॅक्सन यांच्या स्मरणार्थ थ्रिलर NYC ग्रुपकडून मायकल जॅक्सनच्या थ्रिलर गाण्यावरती नृत्य देखील सादर करण्यात आलं. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया संघामध्ये तिसरा T20 सामना आज होणार आहे. या मालिकेमध्ये आघाडी घेण्याच्या ऑस्ट्रेलियाचा तर बरोबरी साधण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न आहे. मुंबईच्या DY Patil स्टेडियमवरती रंगणार महिला विश्वचषकाचा अंतिम सामना. हरमनप्रीत कौरची टीम इंडिया दक्षिण आफ्रिकेसोबत भिडेल. महिला क्रिकेटपटूंनी विश्वचषक जिंकला तर BCCI 125 कोटी रुपयांचं बक्षीस देण्याच्या तयारीत आहे. पुरुष क्रिकेटपटूंना देण्यात येणाऱ्या रकमे इतकंच बक्षीस महिला क्रिकेट संघाला मिळेल. BCCIचा ऐतिहासिक निर्णय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या विश्वचषक फायनलच्या आधी भारतीय महिला क्रिकेट संघाला वाळू शिल्पामधून शुभेच्छा. वाळू शिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी पुरी इथल्या समुद्र किनाऱ्यावरती ही कलाकृती साकारली. महिला विश्वचषक फायनलसाठी आजचा हार्बर मार्गावरचा ब्लॉक रद्द करण्यात आलाय. क्रिकेट प्रेमींची गैरसोय टाळण्यासाठी रेल्वेचा निर्णय. त्यामुळे आज या गाड्या नियोजित वेळापत्रकानुसार धावणार आहेत.
टीम इंडियाचा स्टार खेळाडू श्रेयस अय्यर याला रुग्णालयामधून डिस्चार्ज देण्यात आलाय. तब्येत पूर्णपणे सुधारेपर्यंत अय्यर हा सिडनीमध्येच राहणार असल्याची माहिती आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्याच्या दरम्यान दुखापत झाल्याच्या नंतर अय्यरवरती शस्त्रक्रिया देखील करण्यात आली. आणि या सगळ्या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा ABP Majha.